Hello friends, Janhavi's Artमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण हे सुंदर फूल शिकणार आहोत. त्यासाठी 4 प्लाय वूल घेतलेली आहे. पांढऱ्या रंगाबरोबर तुम्ही कोणताही रंग घेऊ शकता. मी लाल रंग घेतलेला आहे. 1.6 mm क्रोशा हुक आणि एक सीझर. सुरुवात आपण साखळ्यांनी करणार आहोत. 8 साखळ्या करायच्या आहेत. 8 साखळ्या झाल्यावर पहिल्या साखळीशी स्लिप स्टिचशी जोडायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने, म्हणजे एक रिंग तयार होईल. हे बघा, आता 4 साखळ्या करा, म्हणजे आपला पहिला ट्रिबल झाला. आता दुसरा ट्रिबल क्रोशा करू. हे बघा, खूप सोपा आहे ट्रिबल क्रोशा, डबल क्रोशासारखंच आहे. सुईवर दोऱ्याचे 2 वेढे घेऊन पहिला तो 2 लूपमधून बाहेर काढला, नंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या, तीनदा करतो म्हणून याला ट्रिबल क्रोशा म्हणतात. अशा प्रकारे आपण 3 ट्रिबल क्रोशा करत आहोत. हे बघा, आणि आता 4 साखळ्या करायच्या आहेत. 4 साखळ्या झाल्यावर रिंगमध्ये स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे आपली पहिली पाकळी तयार झाली. अशा प्रकारे दिसेल. आता परत 4 साखळ्या करायच्या आहेत. ट्रिपल क्रोशा करायचा आहे. 3 ट्रिपल क्रोशा, हा पहिला, हा दुसरा आणि हा तिसरा. आता 4 साखळ्या करा आणि त्याच रिंगमध्ये स्लिप स्टिचने जोडायचं आहे, म्हणजे आपली दुसरी पाकळी तयार झाली. अशा प्रकारे या रिंगमध्ये आपल्याला टोटल 5 पाकळ्या करायच्या आहेत. 2 पाकळ्या झाल्या, उरलेल्या 3 पाकळ्या करून घेऊ. हे बघा, माझ्या टोटल 5 पाकळ्या झालेल्या आहेत. आणि आता आपल्याला दोरा कट करून घ्यायचा आहे. आता हा एक्स्ट्रा जो धागा आहे तो बॅक साईडला पाठीमागे अशा प्रकारे हाईड करून लपवून कट करायचा आहे. ही फुलं बनवायला खूप सोपी आहेत. या फुलांच्यामध्ये तुम्ही एखादा मोती, गोल्डन मोती लावू शकता, रंगीबेरंगी मोती लावू शकता आणि 6-7 फुलं अशी बनवून ठेवली की ताटाभोवती रांगोळी म्हणून त्याचा उपयोग होईल, समईभोवती फुलांची आरास होईल. तुम्ही सजावटीसाठी या फुलांचा हवा तसा उपयोग करू शकता. आता मी लाल रंग जोडत आहे, स्लिप not करून घ्या.
आणि या फुलांच्या मध्यभागी अशा प्रकारे क्रोशा हुक घालून ते स्लिप not अडकवून वर घ्यायचं आहे. हे बघा, आणि इथे स्लिप स्टिच करायची आहे. हे बघा, आता 7 साखळ्या करा, 7 चेन्स. आणि आता आपल्याला एक ट्रिपल करायचा आहे. पहिला जो 4 साखळ्यांचा ट्रिपल क्रोशा होता त्या गॅपमध्ये इथे दुसरा ट्रिपल क्रोशा करायचा आहे. हे बघा, आता तिसरा ट्रिपल क्रोशा पुढच्या गॅपमध्ये करायचा आहे. टोटल 4 ट्रिपल क्रोशा होतील. हा चौथा ट्रिपल क्रोशा. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. आता सुरुवातीला 7 साखळ्या केल्या होत्या तशा शेवटीसुद्धा 7 साखळ्या करायच्या आहेत. आणि याच रिंगमध्ये क्रोशा हुक अशा प्रकारे घालून स्लिप स्टिच करायचे. हे बघा, अशा प्रकारे आपली एक पाकळी तयार झाली. आता परत 7 साखळ्या करा, 7 चेन्स. 7 साखळ्या झाल्यावर पहिला ट्रिपल क्रोशा करायचा आहे पहिल्या गॅपमध्ये इथे. आता दुसरा ट्रिपल क्रोशा, तिसरा आणि चौथा. टोटल 4 ट्रिपल क्रोशा करायचे आहेत. आता 7 साखळ्या करायच्या आणि या रिंगमध्ये क्रोशा हुक अशा प्रकारे घालून स्लिप स्टिच करायची, म्हणजे आपली दुसरी पाकळी तयार झाली. हे बघा, प्रत्येक पाकळी हाताने व्यवस्थित करून घ्या. किती छान दिसतंय बघा. अशा प्रकारे उरलेल्या 3 पाकळ्या आपण करून घेऊ.
हे बघा, माझ्या सगळ्या पाकळ्या बनवून झालेल्या आहेत. पांढऱ्या रंगावर लाल रंग अधिकच उठून दिसतोय. जांभळा रंग घेतला तरीसुद्धा खूप सुंदर दिसते हे फूल. अशा प्रकारे तुम्ही रंगीबेरंगीसुद्धा फुलं बनवू शकता आणि मध्यभागी तुम्ही एखादा मोती लावू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की असं हे फूल बनवून बघा आणि माझ्या या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये शेअर करा. Thank you.